श्री गणेशाय नमः. संपूर्ण महाभारत मराठीमध्ये भाग सत्तरावा. कर्कोटक नागाने मायाशक्तीने दोन साधी दिसणारी सारथ्याला शोभेशी वस्त्र उत्पन्न केली. ती नलाला दिली व तो पाहता पाहता गुप्त झाला. वनवा पेटतच होता. नल त्या वस्त्रांकडे पाहून आश्चर्य करीत तेथून अयोध्येच्या दिशेने निघाला. दमयंतीची आठवण करीत तो चालला. दहा दिवस पायी प्रवास करून तो अयोध्येत गेला. उंच नीच अस्पन पूर्ण कृष्णवर्ण असा तो नलराजा ऋतुपर्णाची भेट मिळवून त्याला म्हणाला की राजन, मी अश्वविद्या, पाकशास्त्र व अर्थव्यवस्था यात निपुण आहे. मला आपल्या सेवेत ठेवावे. मला आश्रय मिळेल व आपल्यालाही मी उपयोगी पडेल. शिवाय मी धाडसी आहे, निर्भय आहे. कलाकौशल्याची अनेक कामे मला येतात. आपण सांगाल ते काम करून मी आपली सेवा करील. ऋतुपर्णाने त्याच्याकडे एकदा निरखून पाहिले व विचारले, अरे पण तू तुझे नावही सांगितले नाहीस. माझे नाव बाहुक. कोणत्या देशातून आला आहेस? पण जाऊ दे, तू भाषा स्वच्छ बोलतोस, तू कृष्णवर्ण आहेस पण सशक्त आहेस, दक्षिण पथाकडून आलेला असावास. ऋतुपर्णाने आपलाच आपण तर्क केला. मग त्याच्या ज्ञानाची त्याने काही प्रश्न विचारून परीक्षा घेतली. त्यानंतर तो म्हणाला, तुला आता मी माझ्या राज्यात सेवक म्हणून घेतो. तू अश्वाध्यक्ष म्हणून राहावेस. तुला दहा सहस्र सुवर्णमुद्रा वेतन मिळेल. माझे अश्व अति वेगवान कसे होतील हे तू पहा. मला अश्वांविषयी, त्याच्या जातीविषयी व वेगाविषयी फारच कौतुक आहे. आणि वार्ष्णेय नावाचा नलराजाचा सारथी माझ्याकडे आहे. तसेच जीवल म्हणूनही एक सारथी आहे. तू त्यांची मदत घे. नल चमकला. वार्ष्णेय माझा सारथी? मला तो ओळखील तर माझी केवढी अपकीर्ती होईल. पण मी काळा आहे, माझा स्वरही बदलून गेला आहे, तो नाही ओळखू शकणार. तो आपल्याशीच म्हणाला. नल राजा त्या ऋतुपर्णाकडे राहू लागला. ते दुसरे दोघे त्याला भेटले, पण कोणीही त्याला ओळखले नाही. वार्ष्णेयाने तर नाहीच ओळखले. नलाने एक निश्वास टाकला. रोज रात्री तो एक गीत म्हणत असे. दुःखाने आर्त शब्दात एकटाच म्हणत बसे. कुठे असेल ती प्रिया तुषार्त कोमलासती, कुठे असेल आज ती छळीतंतरी स्मृती, मंद भाग्य त्या नरास आठवील का कधी, व्यथा जीवास जाळीते दैवदृष्ट पारधी. त्याच्या या गीताचे त्यांनाही हुरहुर त्यांनाही हुरहुर वाटे. त्याला ते दोघे विचारत, काय हो बाहुक, कोणाची व्यथा तुमच्या हृदयात असा शोक निर्माण करते? तो उसासा टाकून म्हणे, अहो कुणाला सांगावे त्या माणसाचे व त्या स्त्रीचे दुर्भाग्य. जाऊ द्या झाले ते. दैवाने वनवास भोगताना ताटातूट झालेल्या दोन जीवांची ती तरुण करुण कथा आहे. त्याचा विषण्ण भाव पाहून ते त्याला आणखी विचारत नसत. श्रोतेजन हो, भीमराजाकडे तिकडे असे वृत्त कळले होते की दमयंतीचे मुले आपल्या घरी आली. त्यानंतर नल राजाने द्यूतात सर्वस्व घालविले आणि तो एका वस्त्रनिशी वनात गेला. त्याच्यासह दमयंतीही गेली. पुढे त्यांचा ठाव ठिकाणा लागेना. त्याने कित्येक ब्राह्मणांना जवळ बोलावले व त्या दोघांचा देशोदेशी शोध घेण्यास सांगितले. एक सहस्र गायी देऊ केल्या, गाव देऊ केला, अग्रहार देऊ केला. ब्राह्मणांनी ते कार्य स्वीकारले. ते विविध देशात निघून गेले आणि दमयंती जिथे होती त्या चेदी देशातही एक ब्राह्मण जाऊन पोहोचला. सुदेव असे त्या ब्राह्मणाचे नाव होते. सुदेव असे त्या ब्राह्मणाचे नाव होते.
पुण्याहवनाच्या वेळी त्याने राजकन्या सुनंदेजवळ दमयंतीला पाहिले. त्याने तिला साधारण ओळखले. ती म्लान कृश दिसत होती, पण त्याने तिला भीमाकडे पुष्कळ वेळा पाहिलेली होती. त्यामुळे नीट निरखून पाहिले व नक्की हीच दमयंती असा त्याचा निश्चय झाला. दमयंतीला त्याने एकीकडे बोलावले व आपली ओळख सांगितली. तिनेही त्याला ओळखले. तिला आनंद झाला. त्याने भीम, दम, दात, दमन हे बंधू, माता, आप्तवर्ग या सर्वांचे कुशल सांगितले व दमयंतीच्या चिंतेतच सर्वजण आहेत असे सांगितले. त्यांचे पूर्ण परिचितासारखे बोलणे चाललेले पाहून राजमाता तिथे आली व तिने चौकशी केली. तेव्हा सुदेवाने ती सुनंदेची सखी म्हणजे विदर्भ राजकन्या भीमपुत्री दमयंती आहे असे तिला सांगितले. अत्यंत चकित होऊन राजमातेने विचारले, पण तुम्ही नक्की कसे ओळखलेत? तिच्या मुखावर सहज दिसून न येणारे एक सोनेरी रंगाचे लासे आहे. बाकी सर्व दृष्टीने ती दमयंतीच आहे, पण ही खूण मुख्य आहे. राजमातेने दमयंतीला नीट पाहिले. तिनेही ते चटकन न दिसणारे लक्षण पाहून म्हटले की अगं दमयंती, तू माझी भाची, तुझी आई माझी बहीण, आम्ही दशार्ण देशाच्या राजाच्या दोघी मुली. सुदाम महाराज ना ते माझे आजोबा. दमयंती पटकन म्हणाली. मावशीने व सुनंदाने तिला अत्यानंदाने मिठीच मारली. काय ग तुझी दशा ही, असे म्हणत म्हणत तिला राजमातेने कुरवाळले. मावशीला रडू येत होते. सुनंदाही दमयंतीचे दुर्दैव समजून रडत होती. मावशी, मी तुलाही ओळखले नव्हते, पण आनंदाने घरच्या सारखीच राहिले होते, अजूनही राहील. पण माझा मुलगा मुलगी घरी आहेत, त्यांची आई बाबांच्या विरहाने कशी स्थिती असेल, मला आता राहून कसे चालेल? मावशी, सुदेव आमच्या पुरोहितांपैकीच आहेत. वेगवान वाहनाची व्यवस्था केलीस तर फार बरे होईल. दमयंतीला आता मुलांची तीव्र आठवण होऊ लागली. इतके दिवस दबलेली सर्व व्यथा उभी राहिली तिच्या अंतरात. दुःखाचे कड नेत्रांतून अश्रू होऊन वाहू लागले. सुनंदा, मी येते ह. रथात बसता बसता मागे वळून दमयंतीने सुनंदेला मिठी मारून रडत रडत म्हटले. आणि राजमाता सांगत होती, जपून जा, पतिराजांचा शोध घ्या, मुली तुझे वाईट दिवस संपून जावोत. सुदेवाबरोबर दमयंती निघाली. दास दासी, खाद्यपदार्थ, निवडक शूर सैनिक केव्हा एकदा घरी जाईल असे तिला झाले होते. आणि घरी जाऊन जेव्हा तिने मातेच्या चरणावर मस्तक ठेवले तेव्हा तिच्या अश्रूचा बांध अगदी फुटून गेला. दोन्ही मुलांनी आईला मिठी मारली. आई, पण तू एकटीच, बाबा कुठे आहेत? मुलांच्या या प्रश्नाला ती काय उत्तर देणार? रात्री मातेजवळ व पित्याजवळ तिने सर्व वृत्त सांगितले. भीमराजाने नलाचा शोध घेण्यासाठी पुन्हा देशोदेशी ब्राह्मण पाठवले. सुदेवाचा तर राजाने फारच बहुमान केला. दमयंतीने ब्राह्मणांना सांगितले, विप्रजन हो, तुम्ही चतुर आहात. जेथे लोक जमतात अशा ठिकाणी जा. लोकांना ऐकता येईल अशा रीतीने माझ्या वनवासातील मी सांगते त्या गोष्टी मोघम बोला. जर नलाने ते ऐकले तर नक्की तो प्रतिक्रिया दाखवल. तसे झाले की त्याला काहीच न सांगता त्याची गुप्तपणे माहिती काढावी, मला येऊन सांगावी. ही युक्ती चांगली आहे असे पाहून ब्राह्मणांनी नगरी नगरीत जाऊन शोध घेतला, पण खुनेचे ते बोलणे कोणाला समजले नाही. कित्येक ब्राह्मण परत येऊन नकारार्थी माना हलवून दमयंतीला निराश करून गेले.
काही काळ गेला. नलराजाचा शोध लागण्याची आशा नष्ट होऊ लागली. दुष्काळ पडला. तो काळही गेला. अजूनही काही ब्राह्मण यायचे होते. एक दिवस एक ब्राह्मण आला. पर्णाद, काय वृत्त आणलेत? दमयंतीने विचारले. अयोध्येत गेलो होतो, तेथे काही सुगावा लागला आहे. काय काय लवकर सांग. ऋतुपर्ण राजाचा बाहुक नावाचा सारथी आहे. तो माझे गूढ बोलणे सभेत ऐकत होता. ते ऐकताच त्याची चर्या एकदम विषण्ण झाली. त्याने मला एकांतात बोलवले. तो विद्रूप दिसतो, काळा आहे, दंड हात आखूड आहेत. पण तो सुस्कारे टाकीत म्हणाला, रे विप्रा, ज्याने आपल्या स्त्रीचा अर्धे वस्त्र कापून घेऊन भर अरण्यात त्याग केला त्या मूर्खाच्या स्त्रीने त्यावर राग करू नये. त्याचे वस्त्र पक्ष्यांनी उडवून नेले होते. तो राज्यभ्रष्ट, संपत्तीहीन, दुखित, क्षुधित होता. त्याचा दोष साध्वी स्त्रीने क्षमा करावी असाच होता. त्याचे हे भाषण व रुदन पाहून मी असे ठरवले की हाच नलराजा. दुर्दैवाच्या चक्रात सापडून त्याचे रूपांतर झाले असावे किंवा नलराजा याचा निकट मित्र तरी असावा. मी त्याची समजूत काढली कशी तरी, लगेच परत आलो आहे. दमयंतीचे मन थाऱ्यावर राहिले नाही. ती आपल्या मातेला म्हणाली की आई, मी एक युक्ती करणार आहे. सुदेवाला ऋतुपर्ण राजाकडे पाठव. त्या राजाला माझा असा निरोप सांगावा की दमयंती पुन्हा स्वयंवर करणार आहे. तिचा पती परागंदा झाला आहे. त्याच्यासाठी ती आता एक दिवसही थांबणार नाही. उद्याच ती स्वयंवर करणार आहे. जर तुम्हाला यायचे असेल तर तात्काळ स्वयंवराला या. पण आई, ही गोष्ट गुप्त ठेव, बाबांना कळवू नको. स्वयंवर कुठले नि काय. ऋतुपर्ण राजा बाहुकाच्या साहाय्यानेच रात्रीचा दिवस करून सकाळी इथे येईल. पण आपण पाहू, मग आपण पाहू. सर्वांनी त्यांना सर्वांना ती युक्ती पटली. सुदेवाने ऋतुपर्ण राजाला तसा संदेश सांगितला. ऋतुपर्णाने बाहुकाला विचारले की एका रात्रीत विदर्भ देशाला रथ नेऊ शकतोस? दमयंती पुन्हा स्वयंवर करीत आहे. नलाने महत् प्रयासाने आपली चित्तवृत्ती शांत ठेवली. राजाला तो म्हणाला, हो अवश्य, मग रथ सज्ज कर. अश्वशालेत जाता जाता बाहुकाने मनाशी म्हटले की दमयंती असे कसे करील? माझी दमयंती, पण मी तरी तिच्याशी कसा वागलो? मला तिला मुले आहेत. छे, स्वयंवराचे वृत्त खरे वाटत नाही. पण राजाबरोबर मी ही विदर्भात जाणारच आहे, तेव्हा तिथेच काय ते प्रत्यक्ष कळल. तर आता श्रोते हो, पुढे नेमके काय होणार आहे नलराजासोबत, दमयंतीने जो स्वयंवर ठेवला आहे त्यामध्ये काय होणार आहे याविषयीची सविस्तर कथा पाहणार आहोत आपण महाभारताच्या भाग एकाहत्तरमध्ये. तर श्रोते हो, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.